आपल्या शरीराला स्वस्थ राहण्यासाठी फळे आणि भाजीपाला अत्यंत आवश्यक आहे. फळामध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्व असतात जे शरीराला उत्साही बनवतात. त्यातील सीताफळ असे फळ आहे ज्याचा नियमित सेवन केल्यामुळे हृदय निरोगी राहते. त्याचबरोबर आपले पचनतंत्र व्यवस्थित राहते. पावसाळ्याच्या सुरुवातीला हे फळ लागण्यास सुरुवात होते. हे फळ काही महिने बाजारात दिसतात. त्यामुळे या फळाचे जास्तीत जास्त सेवन केल्याने अनेक फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात. सीताफळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. आपले शरीर स्वस्थ राहण्याबरोबर आपले मन शांत राहण्यास मदत मिळते. सीताफळ म्हणजे शरीफा व्हिटॅमिनची मात्रा जास्त प्रमाणात आहे, जे एक अँटीऑक्सिडंट आहे. व्हिटॅमिन सी शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, जे आपले इम्युन सिस्टमला वाढवण्यास मदत करते. हे सीताफळ आपले मेंदू शांत राखण्यास काम करते, कारण या फळामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणात असते. याचा सेवन केल्यामुळे आपले चिडचिडेपणा कमी होतो. त्याचबरोबर आपल्या मनातील निराशेचे भाव कमी करण्यास मदत मिळते. सीताफळ हे आपल्या शरीरातील शुगरला रोखण्याचे खास गुण असतात. हे फळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील शुगरला सामान्य बनवण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपले वजन कमी करण्यासही मदत मिळते. त्याचप्रमाणे दातांच्या स्वस्थ राखण्यास सीताफळ उत्तम मानले जाते. याचे नियमित सेवन केल्यास दातांची आणि आपले मसुडे स्वस्थ राहण्यास मदत मिळते. त्याचबरोबर दातांमध्ये होणाऱ्या वेदनापासून आपण सुटका होण्यास मदत मिळते आणि आपले हिरड्यामध्ये जे सूज येते ती कमी होण्यास मदत मिळते. त्यामुळे आपण सीताफळ नेहमीच जेव्हा मिळते तेव्हा नेहमीच खाल्ले पाहिजे, त्याचा आपल्याला फायदा होईल.